नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो आहे कसबा या गावातील कर्णेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी. संगमेश्वर तालुक्यातील हे कर्णेश्वराचं मंदिर आहे.
इथून बघ ना मंदिराचा सुंदर फोटोमध्ये व्ह्यू काय येईल ना.
अतिशय सुंदर मंदिर आहे.
फोटो.
तुम्हाला काही व्ह्यूज दाखवतो. समोर गणपती बाप्पाचं पण मंदिर आहे, तर तिथे आपण दर्शन घेणार आहे. त्याआधी काही मंदिराचे व्ह्यूज दाखवतो तुम्हाला जवळून. हे पूर्ण दगडाचं मंदिर आहे. असं म्हणतात की पांडवांनी आपला भाऊ कर्ण याच्या आठवणीमध्ये हे बांधलेलं मंदिर आहे आणि एका रात्रीमध्ये बांधलेलं हे मंदिर आहे असं सुद्धा म्हणतात. भारी मंदिर आहे. तर आपण आधी समोर जे गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिथे आधी दर्शन घेऊया. तुम्हाला जवळून दाखवतो मंदिर पण, गणपती बाप्पाचं पण. जी मूर्ती आहे गणपती बाप्पाची ती पूर्ण दगडाची मूर्ती आहे. दगडामध्ये कोरीव काम केलेलं मूर्ती आहे. मला जवळून दाखवतो. अतिशय सुंदर अशी मूर्ती बनवली आहे बघा. हे बघा, हे त्यावेळेचं कोरीव काम आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. हे आपलं कर्णेश्वराचं मंदिर आहे आणि karneshwar mandir आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. हे बघा, हे सिंहासन आहेत त्यांची त्यावेळेला बसायला बनवलेली दगडाची. हे ताट आहे, बोलतात तसं उपरी घालून गेले त्यावेळेला. बरीच काही स्टोरी आहे त्यामागची. आणि किती सुंदर कोरीव काम केलंय बघा दगडावरती. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि इथे गारवा पण खूप आहे हा मंदिरामध्ये.
पार्वतीचा पाचवा कळस आहे बघ. फुल आहे हा, फुल तिथे.
इथे लावू.
हा, आणि तुमच्या फोटो काढ.
हा बघा, थोडीशी माहिती सांगा ना म्हणजे.
सांगणार आहे, सांगणार आहे.
हा हा,
या या तुम्ही पण या दर्शन दर्शन तुम्ही हळद कुंकू लावा, तुम्ही पांढरा गंध लावायचा.
जाऊ जाऊ ताई, दर्शन घ्या.
हात जोडा. त्या भावपूर्ण भक्तीपूर्ण दर्शन घेतले, करण्याची पूजा केली, प्रार्थना केली, मान्य करून घ्या. सुख शांती समृद्धी आनंद लाभून दे. जे काही त्यांच्या मनात इच्छा आहे, मनोकामना आहेत, संकल्पना आहेत, त्या पूर्ण करा.
हा, आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर.
हा
आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींचे सासरवाडी, येसुबाईंचं माहेर.
हा हा हा
छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागते. खाली 3000 संगम आहे, अलकनंदा वर्णन शास्त्री आणि 3000 संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला स्टँडला तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे.
छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना तिथे संभाजींना पकडलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वडबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा. तिथे संभाजीची हत्या झाली, तिथे समाधी. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळतळ कोकण गबनी खावा कसबा संगमेश्वर ते हे.
हां हां.
नंतर दर्शन घ्या.
हो.
आणि पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. म्हणून सूर्यपासा कुंती कुंती पुत्र कर्ण कर्णाचं कर्णेश्वर.
हो.
अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती 12 राशी आहे.
हम्म.
12 राशी सूर्याभोवती फिरतात म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. हातामध्ये अमृत. म्हणून सकाळी उठून उठल्या उठल्या सूर्यदेवाचं दर्शन घ्यायचं. गुरुपीठा जाते. शनी राहू मंगळ केतू 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे. दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्याच्या म्हणतात. म्हणून सूर्यपासून कोणती कोणती पुत्र कर्ण कर्णाचं कर्णेश्वर.
हम्म.
प्रसाद
Thank you, thank you.
दक्षिणा ताटात ठेव ना. हरे ओम शांती. प्रार्थना केली ना? केली केली.
हो, प्रार्थना केली.
हरे ओम हरे ओम.
तू तिकडं
हम्म.
फोटो खा, पांढरा गंध लावा.
हम्म. हे पूर्ण आहे ना दगडाचं आहे पूर्ण, पण आतमध्ये कलर मारला ना त्यामुळे ते समजलं नाही.
हो सगळं मूर्ती गणपती येतो.
इथे पण का एक मूर्ती होती ना? मग इथून काढली काय ती?
हा ते दर्शन घेण्यासाठी
पुढे ठेवली का?
पहिल्यांदा दर्शन घ्यायचं ना.
हम्म.
हरे ओम हरे ओम.
आणि इथे लिहिलेलं होतं ना ते.
हा या कोपऱ्यामध्ये आहे बघा. शिलालेख बोलतात त्याला, शिलालेख.
हा, शिलालेख, शिलालेख.
हा बघा समोर पलीकडे जा, पलीकडे आ पलीकडे आज जाऊ.
हम्म. हम्म.
हा तो बघा ते कोण दिसला.
हो.
सांकेतिक यश आहे, फोटो हा फोटो काढलात ना? चला. तुमचं यांचा पण काढलात का?
माझा फोटो नाही काढला.
काढला फोटो काढा. नाही ते शूटिंग करून घेतलं. फोटो काढा.
हम्म. आता आपण सूर्यदेवाचं दर्शन घेऊया. हे सूर्यदेव मंदिर आहे आणि सूर्यदेवाची मंदिरं काही मोजकीच आहेत आणि त्यातलं हे एक मंदिर आहे. आणि सूर्यदेवाचं दर्शन घेऊन आता मी ही व्हिडिओ आता इथेच थांबवणार आहे, कारण आम्हाला पुढे पण जायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Like, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.